भारत आणि पाकिस्तानच्या युद्धादरम्यान चीननं उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दर्शवलेला होता. याच वेळेस भारतानं पहिल्यांदाच अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारसोबत संवाद साधला होता. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री अमीर मुत्ताकी यांच्याशी या एकूण विषयावरती चर्चा केली. राजकीय स्तरावरती आत्तापर्यंत भारताचा तालिबान सरकारशी संपर्क नव्हता, पण पहिल्यांदाच अफगाणिस्तानमध्ये तालिबान सरकार आल्यानंतर भारताने राजनैतिक स्तरावरती हा संपर्क केलेला होता. पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर तालिबाननं या हल्ल्याची निंदा केली होती. त्यानंतर भारतानेही अफगाणिस्तानच्या या भूमिकेचं स्वागत केलेलं होतं. यानंतर तालिबानकडून पाकिस्तानच्या भारतविरोधी भूमिकेवरती निशाणा साधण्यात आला होता आणि इथून पुढं तालिबानचा एखाद्या शस्त्राप्रमाणे वापर करण्याचा मनसुबा पाकिस्ताननं आता सोडून द्यावा असं स्पष्ट इशारा अफगाणिस्तानमधून देण्यात आल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. त्याच्यामुळं पाकिस्तानला हादरा बसणार अशा सुद्धा बातम्या आलेल्या होत्या आणि या सर्व बातम्या ताज्या असतानाच आता चीननं भारतविरोधी आणखी एक डाव खेळलेला आहे. चीननं पाकिस्तान आणि तालिबानमध्ये शांतता करार घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि यासाठी चीनने काबूलपासून बीजिंगपर्यंत एक लॉबी सुरू केलेली आहे. या अंतर्गत पाकिस्तान आणि तालिबानमध्ये मध्यस्थी करत चर्चेची बैठक सुद्धा चीननं घडवून आणलेली आहे. भारताच्या दृष्टीनं पाहता चीनचा हा प्रयत्न भारतासाठी धोकादायक मानला जातोय. आता अवघ्या काही दिवसांपूर्वी पाकिस्तानला जाणारं पाणी अडवून भारताला पाठिंबा देण्याची भूमिका घेणाऱ्या तालिबाननं अचानक भूमिका बदलत चीन आणि पाकिस्तानसोबतच्या चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी हा निर्णय का घेतला याची आज आपण माहिती घेऊयात. तसंच तालिबानने किंवा अफगाणिस्तानने भारताला धोका दिला का हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अवघ्या पाच ते सहा दिवसांपूर्वी तालिबान सरकारनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिलेला होता आणि या सर्व घडामोडींदरम्यान भारत आणि तालिबान यांच्यामध्ये पहिल्यांदाच दोन हजार एकवीस नंतर संवाद सुद्धा झालेला होता. पण अचानक चक्र वेगानं फिरलेली आहेत आणि काल बीजिंगमध्ये झालेल्या बैठकीमध्ये चीन, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अफगाणिस्तानपर्यंत विस्तारित करण्यास सहमती दर्शवलेली आहे आणि भारतासाठी डिप्लोमॅटिक लेव्हलवरती हा फार मोठा धक्का आहे. या बैठकीमध्ये पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक दार, तालिबानचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री उपस्थित होते. तसंच या बैठकीसाठी चीनचे परराष्ट्रमंत्री वांग ई हे सुद्धा उपस्थित होते. या बैठकीदरम्यान दोन्ही देशांदरम्यान जुन्या संबंधांवरती आणि नवीन संबंध प्रस्थापित करण्यावरती चर्चा झालेली आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली ते सांगतो. पाकिस्तान आणि तालिबानमधील जुन्या संबंधांना पुन्हा पूर्वीसारखं करण्याचा प्रयत्न केला जाईल. पूर्वी दोन्ही देश चांगलं राहत होते, एकत्रित बंधुभावानं राहत होते, परंतु गेल्या काही वर्षामध्ये तालिबान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव निर्माण होऊ लागलेला होता. हा तणाव निर्माण जो झालेला आहे ते मुद्दे बाजूला ठेवून चर्चा केल्या जातील. चीन, पाकिस्तान आणि तालिबान दोन्ही ठिकाणी व्यापार वाढवण्यासाठी भर देईल. चीन अफगाणिस्तानमध्ये China Pakistan Economic Corridor हा जो त्यांचा प्रकल्प आहे तो विस्तार करण्याचा निर्णय घेईल, त्या दृष्टीने प्रयत्न करेल. याशिवाय चीनने अफगाणिस्तानमध्ये भारताला रोखण्याचा प्रयत्न करत भारत फक्त राजनैतिक संबंधांपुरताच मर्यादित असावा असं तालिबानचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री यांना सांगितलेलं आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलेलं आहे की चीन अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्या सार्वभौमत्वाचं, सुरक्षिततेचं आणि राष्ट्रीय प्रतिष्ठेचं रक्षण करण्यासाठी पाठिंबा देत आहे, कटिबद्ध आहे. आता चीनच्या या स्टेटमेंटमधला इंटरेस्टिंग पार्ट असा आहे की भारताचा तालिबानसोबत कोणताही वाद नाही. उलट भारताने अफगाणिस्तानमध्ये भरीव गुंतवणूक केलेली आहे. तिथल्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्यासाठी जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी भारताने मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे. वाद आहे तो अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये किंवा पाकिस्तान आणि तालिबान यांच्यामध्ये. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये सुरू असलेला वाद आणि तणाव याच्यासाठी तहरीके तालिबान पाकिस्तान या प्रतिबंधित दहशतवादी संघटनेला जबाबदार धरलं जातं. अफगाणिस्तानच्या हद्दीमध्ये टी टी पीची उपस्थिती आणि सीमेपलीकडून होणारे हल्ले याच्यामुळे दोघांमधील वाद असल्याचं अभ्यासक सांगतात. सीमेवर सततच्या चकमकी आणि हल्ल्यांमुळे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोघांमधले संबंध गेल्या काही काळांपासून तणावपूर्ण राहिलेले आहेत. पाकिस्तानने अफगाणिस्तानवरती सातत्याने असे आरोप केलेले आहेत की टी टी पी पाकिस्तानमध्ये हल्ले करण्यासाठी अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर करत आहे, त्याच्यामुळे अफगाणिस्ताननं त्याच्यावरती कार्यवाही करावी. यासोबतच अफगाणिस्तानने वेळोवेळी हे सर्व आरोप जे आहेत पाकिस्तानचे हे फेटाळून सुद्धा लावलेले आहेत. मागील वर्षी डिसेंबरमध्ये पाकिस्तानच्या हवाई दलानं अफगाणिस्तानच्या पूर्व पक्तिका प्रांतामध्ये टी टी पीच्या तळांवरती बॉम्ब हल्ला सुद्धा केलेला होता आणि याच्यानंतर दोन्ही देशांदरम्यान गोळीबार सुद्धा झाला आणि त्याच्यामध्ये अफगाणिस्तानमधील किमान आठ लोक सुद्धा ठार झालेले होते. म्हणजेच काय, दोन्ही देशांमधले संबंध हे तणावपूर्ण राहिलेले आहेत. दोन्ही देशांमधून विस्तव सुद्धा जात नव्हता आणि आता चीननं मध्यस्थी केल्यानं तिन्ही देशांच्या मंत्र्यांनी प्रादेशिक सुरक्षा आणि आर्थिक सहकार्य वाढवण्यासाठी परस्पर सहकार्य आवश्यक असल्याचं मान्य करत राजनैतिक प्रगती आणि पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देण्यासाठी ठोस पावलं उचलण्यावरती चर्चा केलेली आहे. समोर जी माहिती येते त्याच्यानुसार चीनमधील शिनजियांगपासून पाकिस्तानातील बलुचिस्तानमधील ग्वादर बंदरापर्यंत बांधण्यात येणारा हा कॉरिडॉर आता अफगाणिस्तानपर्यंत विस्तारित केला जाणार आहे. या कॉरिडॉरद्वारे चीन मध्य पूर्वेतील देशांशी रोडद्वारे संपर्क स्थापित करण्याची योजना आखतोय. यासोबतच पाकिस्तानपासून अफगाणिस्तानपर्यंत चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर नेमका कुठपर्यंत विस्तारेल याची माहिती सध्या उपलब्ध नाहीये. आता हे चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजे नेमकं आहे काय ते सांगतो. तर चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. याची सुरुवात दोन हजार तेरामध्ये झाली होती.
चीनच्या शिंजियांग प्रांतापासून पाकिस्तानच्या ग्वादर बंदरापर्यंत साठ अब्ज डॉलर्स म्हणजे पाच लाख कोटी रुपये खर्चून एक हा इकॉनॉमिक कॉरिडॉर उभा केला जातोय. याच्याद्वारे चीनला अरबी समुद्रामध्ये थेट प्रवेश मिळेल आणि याच्या अंतर्गत चीन पाकिस्तानमधील रस्ते, बंदर, रेल्वे आणि ऊर्जा यांसारख्या प्रकल्पांवरती काम करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अफगाणिस्तानमध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या प्रकल्पांवरती काम करेल. चीनला नेमका फायदा काय होतो या इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे ते सुद्धा सांगतो. या कॉरिडॉरमुळे चीनला कच्च्या तेलाची उपलब्धता जी आहे ती अगदी सहजपणे होईल. चीनकडून आयात केलं जाणारं ऐंशी टक्के कच्चं तेल जे आहे हे मलक्काच्या सामुद्रधुनीतून शांघायला पोहोचतं. सध्या हे अंतर जवळपास सोळा हजार किलोमीटर आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे हे अंतर पाच हजार किलोमीटरनं कमी होईल आणि वेळ ज्याच्यामध्ये वाचल तो सुद्धा वेगळा. या इकॉनॉमिक कॉरिडॉरद्वारे चीन अरबी समुद्र आणि हिंदी महासागरामध्ये डायरेक्ट ॲक्सेससुद्धा मिळवू शकतो. ग्वादर जे बंदर आहे पाकिस्तानचं, या बंदरावरती नौदल तळ आता चीनचा असणार आहे. चीन आपल्या नौदलाच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी सुद्धा या बंदराचा वापर करू शकणार आहे आणि चीनच्या एकूणच नौदलाच्या मोहिमांसाठी हे बंदर यासोबतच हा इकॉनॉमिक कॉरिडॉर फार फायदेशीर ठरू शकतो. काही दिवसांपूर्वी ऑपरेशन सिंदूर या मुद्द्यावरून भारताला पाठिंबा देणारा तालिबान अचानकच चीनकडे कसा गेला हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हा संपूर्ण विषय जो आहे तो आहे इकॉनॉमिक स्टेटस आणि पॉलिटिकल मोटिवेशनचा. म्हणजे बघा, अफगाणिस्तानची एकूण अर्थव्यवस्था जर का आपण बघितली किंवा नकाशामधलं त्यांचं स्थान जर का बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की अफगाणिस्तान हा एक लँडलॉक देश आहे. त्यांना कोणत्याही बाजूने समुद्राचा ॲक्सेस नाही, त्यांना समुद्र किनारा नाही, म्हणून त्यांच्याकडे पाण्यावरचं बंदरसुद्धा नाही आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळं त्यांना ग्वादार बंदर जे आहे तिथं डायरेक्ट ॲक्सेस मिळेल, त्यामुळं त्यांचं इराणवरचं आणि भारतावरचं अवलंबित्व कमी होईल. चीन आणि पाकिस्तान यांच्यासोबत भागीदारी केल्यामुळं अफगाणिस्तानला अशी अपेक्षा आहे की त्यांच्या देशामध्ये चीन मोठ्या प्रमाणामध्ये रोड, रेल्वे, ऊर्जा आणि दळणवळणासाठी पायाभूत सुविधा उभं करेल. गेली कित्येक दशकं आपण बघतोय अफगाणिस्तानमध्ये जहाल, संकुचित आणि धार्मिक विचारधारांचं बस्तान आहे. युद्धामुळं हा देश कित्येक दशकं मागं सुद्धा गेलेला आहे, पण आता त्यांचे जे जहाल विचार आहेत, संकुचित विचार आहेत किंवा धार्मिक विचार जे आहेत यांना कुठेही मुठमाती न देता त्यांना त्यांच्या येथील जनतेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्यांची निर्मिती करणं भाग आहे. औद्योगिकरण ही त्यांची गरज आहे आणि म्हणूनच त्यांना चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा सगळ्यात जवळचा पर्याय वाटत असणार आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्सचा. अफगाणिस्तानचं स्थान बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की दक्षिण आशिया आणि मध्य आशिया याच्या मध्यवर्ती भागामध्ये अफगाणिस्तान आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळं अफगाणिस्तान हा चीन आणि पाकिस्तान या दोघांनाही मध्य आशिया आणि त्याच्या पलीकडे व्यापाराचे नवे मार्ग खोलू शकतो, तसे ते खोलू सुद्धा शकतात. अफगाणिस्तानला स्वतःला मध्य आशिया, दक्षिण आशिया आणि चीन यांना जोडणारं एक मध्यवर्ती ठिकाणसुद्धा बनायचं आहे, तशी त्यांची इच्छा आहे असं सांगितलं जातं.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे चीनच्या सुप्त इच्छांचा. अफगाणिस्तानमध्ये स्थैर्य असणं हे पाकिस्तानमधील चीनच्या गुंतवणुकीसाठी फार महत्त्वाचं आहे. पाकिस्तानच्या एका बाजूला भारत आहे, दुसऱ्या बाजूला तालिबान आहे, अफगाणिस्तान आहे आणि ह्या दोघांसोबत पाकिस्तानचं वैर आहे आणि त्याच्यामुळे चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दक्षिण आशियामध्ये स्वतःचं वर्चस्व वाढवण्यासाठी आणि पाश्चिमात्य देशांचा या भागातला डॉमिनन्स कमी करण्यासाठी चीनला आर्थिकदृष्ट्या कमजोर अफगाणिस्तान गरजेचं आहे. चीन सध्या अफगाणिस्तानकडं त्यांच्या लाँग टर्म स्ट्रॅटेजीचा एक भाग म्हणून बघत असणार हे नक्की. आता याच विषयातला चौथा मुद्दा आहे अफगाणिस्तानमधील तालिबाननं घेतलेला स्टँड. आता त्यांचा धार्मिक आस्थेचा मुद्दा फार वेगळा होता. संकुचित विचारसरणीचं हे सरकार आहे, सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एकवीसमध्ये या तालिबाननं अफगाणिस्तानमधलं लोकशाही सरकार उलथवून टाकलं होतं. तेव्हापासून हे तालिबान सरकार जागतिक मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करते, आर्थिक मदत मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांना त्याच्यामध्ये गेले चार वर्ष यश आलेलं नाही. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये त्यांचा समावेश झाल्यामुळे एका पद्धतीने मान्यता मिळण्याच्या दृष्टीने त्यांचं एक पाऊल पुढं पडेल. तसंच दक्षिण आशियामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी तालिबान शक्य ते सर्व सहकार्य करण्यास तयार असल्याचा मेसेज जाईल, जे तालिबानसाठी फार महत्त्वाचं आहे. अफगाणिस्तान किंवा तालिबान चीन आणि पाकिस्तान यांच्या जवळ जाणं हा भारतासाठी फार मोठा धक्का मानला जातोय. एक फार महत्त्वाची संधी भारतानं हातातून गमावली असं सुद्धा या निमित्तानं सांगितलं जातंय. भारतानं अफगाणिस्तानपर्यंत पोहोचण्यासाठी पाकिस्तानला बायपास करत इराणमधील छाबार पोर्ट डेव्हलप करण्याचा निर्णय घेतलेला होता. याद्वारे भारत अफगाणिस्तानसोबतच मध्य आशियापर्यंत पोहोचणार होता, पण यासाठी झालेला उशीर तसंच इराणवरती अमेरिकेने लादलेले निर्बंध याच्यामुळे चीनने पाकिस्तानमध्ये डेव्हलप केलेल्या ग्वादार बंदराच्या तुलनेमध्ये छाबार बंदराची चर्चा आणि त्याचं महत्त्व मागं पडल्याचं सांगितलं जातंय आणि एकूण विकाससुद्धा अफगाणिस्तानचा याच्यामुळे मागं पडला. चीनने ज्या ॲग्रेसिव्हली चीन Pakistan economic corridor push केला त्या तुलनेमध्ये भारतानं मध्य आशिया आणि अफगाणिस्तान अशी लिंक डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला नाही. यासोबतच international north south transport कॉरिडॉरसुद्धा भारताला पुश करता आलेला नाही, ही वास्तविकता आहे. भारतानं आत्तापर्यंत अफगाणिस्तानमध्ये तब्बल तीन बिलियन डॉलर गुंतवलेले आहेत. हे पैसे गुंतवलेत कुठं, तर रस्ते, हॉस्पिटल, त्यांची संसदेची इमारत आणि धरण या गोष्टी बांधण्यासाठी. पण ही रक्कम चीनच्या गुंतवणुकीशी तुलना करता फार तोकडी आहे असं विश्लेषक सांगतात. भारतानं सॉफ्ट पॉवर आणि गुडविल याच्यावरती फोकस ठेवला, पण आजच्या दिवशी सदृढ आर्थिक संबंध हे अधिक महत्त्वाचे असतात आणि अफगाणिस्तानला त्याची जास्त गरज होती आणि त्यांची ही गरज चीननं ओळखली आणि पूर्ण करण्याची सहमती दर्शवलेली आहे. अजून एक मुद्दा म्हणजे भारताचे अफगाणिस्तानसोबतचे संबंध हे नक्कीच चांगले राहिलेले आहेत, पण तेथील सत्ता तालिबानच्या हातामध्ये गेल्यानंतर भारतानं वेट अँड वॉच असाच अप्रोच ठेवला. राजनैतिक पातळीवरती तसंच राजकीय पातळीवरती जास्त संबंध तालिबानसोबत प्रस्थापित झाले नाहीत. याच्या अगदी विरोधात चीननं तालिबानसोबत लगेच जुळवून घेत त्यांना आर्थिक मदत केली आणि याच्यामुळे भारतापेक्षा चीनचा तालिबानवरती जास्त प्रभाव निर्माण झाला होता. या सर्व चर्चांमध्ये अजून एका विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ते म्हणजे भारताचा शेजारी देशांसोबत असलेला अप्रोच जो आहे हा रिॲक्टिव्ह अप्रोच आहे. म्हणजे चीननं one belt one road initiative जर का सुरू केला तर लगेच त्याला रिॲक्शन म्हणून भारत एखादा इनिशिएटिव्ह सुरू करतो, किंवा चीननं पाकिस्तानसोबतचा इकॉनॉमिक कॉरिडॉर सुरू केला तर त्याला रिॲक्शन म्हणून भारत दुसरा काहीतरी प्रोजेक्ट सुरू करतो. म्हणजेच काय, तर भारताचा अप्रोच किंवा पॉलिसी जी आहे ही रिॲक्टिव्ह आहे, जी प्रो ॲक्टिव्ह असणं अपेक्षित आहे. या दक्षिण आशियाच्या संपूर्ण भागामध्ये या भागासाठीचं भारताचं व्हिजन नेमकं काय आहे हे अजूनही क्लिअर नाही आहे. पण चीनचं व्हिजन हे अगदी क्लिअर आहे, ज्याच्यामुळे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव हे देश चीनच्या जवळ जाताना दिसतात. चीनला या साऊथ एशियाचं नेतृत्व करायचं आहे, या भागातलं वेस्टर्न जे देश आहेत त्यांचं त्यांना डॉमिनन्ससुद्धा कमी करायचं आहे. आता अफगाणिस्तान, चीन आणि पाकिस्तान यांना सामील झाल्यामुळं अफगाणिस्ताननं भारताला धोका दिला असं आपण म्हणू शकतो का, हे सुद्धा समजून घेऊयात. तर एक गोष्ट लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय राजकारण असो किंवा जिओ पॉलिटिक्स असो, याच्यामध्ये लॉयल्टी किंवा धोका असं काही नसतं. इथं सगळ्यात जास्त महत्त्वाचे काय असतात तर इंटरेस्ट, सर्वायवल आणि व्यवहारी असणं. त्याच्यामुळं हे प्रामाणिकपणा किंवा धोका इथं काही कामामध्ये येत नाही. भारतानं अफगाणिस्तानमध्ये गुंतवणूक केली हे मान्य आहे. ही गुंतवणूक केली दोन हजार एक ते दोन हजार एकवीस या कार्यकाळामध्ये. गुंतवणूक केली ते इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षण, आरोग्य याच्यामध्ये, ज्याद्वारे भारतानं अफगाणिस्तानच्या जनतेचा विश्वास जिंकला. पण दोन हजार एकवीसमध्ये तालिबाननं सत्ता हस्तगत केल्यानंतर गोष्टी वेगानं बदललेल्या आहेत हे सुद्धा मान्य करावं लागेल. अफगाणिस्तानने धोका दिला असं म्हणता येणार नाही, कारण सत्ता आहे तालिबानच्या हातामध्ये. तालिबानचं सरकार हे आयडिओलॉजिकली किंवा पॉलिटिकली भारताशी संबंधित नाही. त्यांना सगळ्यात जास्त गरज आहे जागतिक मान्यतेची, आर्थिक मदतीची. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे त्यांची ही गरज भागणार आहे. याच्यामध्ये सामील झाल्यामुळे त्यांना अप्पर हँड मिळणार आहे. म्हणून त्यांनी पुढचा मागचा विचार न करता चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण भावनिकदृष्ट्या जर का विचार केला तर निश्चितपणे एका पद्धतीने त्यांनी भारताचा विश्वासघात केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. भारत गेली दोन दशकं अफगाणिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतोय, तेथील जनतेच्या पाठीशी भारत ठामपणे उभा राहिलेला आहे, लागेल ती सर्व मदत केलेली आहे. ते सुद्धा कोणत्याही पद्धतीने त्यांच्या लोकशाहीमध्ये हस्तक्षेप न करता, इनफॅक्ट त्यांच्या मिलिटरीमध्ये सुद्धा भारतानं कधी हस्तक्षेप केलेला नाही, तरी सुद्धा तालिबान चीनच्या बाजूने झुकलेला आहे. अफगाणिस्तानने किंवा तालिबाननं सध्या जवळचा फायदा बघितलेला आहे, लांबचं नुकसान नाही. तरीही जास्त भावनिक विचार न करता भारताला लवकरात लवकर हालचाल करावी लागणार आहे. कारण श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, मालदीव, अफगाणिस्तान हे जे भारताचे हे जवळचे मित्र देश होते हे हळूहळू चीनच्या बाजूने झुकलेले आहेत. त्याच्यामुळं नक्की कुठंतरी काहीतरी चुकतंय ज्याचा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि शेवटचा मुद्दा, जिओ पॉलिटिक्समध्ये relations are based on interest, not emotions or friendships. ज्यावेळेस जिओ पॉलिटिक्सचा मुद्दा असतो त्यावेळेस तिथं इमोशन्सची किंमत शून्य असते. या ठिकाणी महत्त्वाचं काय आहे, व्यवहारी असणं आणि स्वतःचा स्वार्थ कुठे आहे ते बघणं, जे भारताला लवकरात लवकर अंमलात आणणं गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.